शिरूर तालुक्यातील सविंदणे गावातील काळूबाई मंदिरात काही अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असून या चोरीमध्ये तब्बल दीड लाखांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी संतोष ढोबळे यांनी सविस्तर आढावा घेतलाय, पाहूयात.
या ठिकाणी अ, आपण पाहू शकता काळूबाईचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये रात्री अज्ञात चोरांनी चोरी झालेली आहे. तरी आपल्या या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत उभे, आपण त्यांना विचारणार आहोत की नक्की प्रकार काय घडला. बाबा नमस्कार, आपण अ, पुजारी आहात, आपलं नाव आणि नक्की काय प्रकार घडला असेल?
नमस्कार, मी हा पुजारी किसन नमाजी नरवडे. अ, एस- मी रात्री पूजा करून गेल्यानंतर सकाळी बाराच्या नंतर अ, दीड तोळ्याचा अ, मंगळसूत्र आणि चाळीस हजाराची मशीन अशा दोन वस्तू अ, चोरीला गेल्या. त्यापूर्वी एक ग- घंटा आणि अ, पाऊल असं म्हणजे एक अ, चार पाच किलोचं वजनाचं असं ग- अ, सोन्याचं आपल्या सो- चांदीचं आणि काही अ, पितळीचं चोरीला गेलं.
चांदीचे आणि पितळाचे असे काही अलंकार होते ते चोरीला गेले.
चोरीला गेलं.
दादा काय म्हणता तुम्ही, अ, रात्री अ, मंदिरामध्ये चोरी झाली, नक्की हा प्रकार घडला तुम्हाला कधी कळालं हे?
हो. सकाळी यांनी मला फोन केला का आपल्या मंदिरात चोरी झाली म्हणून. पुजारी पूजा करायला आली ना त्यावेळेस त्यांना माहीत झालं.
मग तुम्ही तुम्ही पोलीस स्टेशनचे काय संपर्क वगैरे केला?
हो, पण फोन केलेला आहे, इकडे पारगावला पण केलेलं आहे, पण हद्द ही आपली टाकळीमध्ये येते, त्यामुळे तिकडे जायचे.
अ, म्हणजे आता हे अ, पारगाव पोलीस स्टेशनचे का अधिकारी वगैरे काय आले होते का
हो, आत्ताच येऊन गेलेत, पण हद्द टाकळीच्या याच्यात येते हे क्षेत्र सविंदणेमध्ये, त्यामुळे आम्हाला तिकडे हे करायचे.
संविधानामध्ये? दादा, रात्री मंदिर तिसरी वेळ आहे, रात्री एक तिसरी वेळ झालेली चोरीचा, नक्की कसा प्रकार घडला, काय प्रकार घडला?
काय नाही, सकाळी आम्ही घरी होतो, पुजाऱ्यांचा फोन आला, ते म्हटले मंदिरामध्ये अशी अशी चोरी झालेली. तर ही चोरी आता तिसरी चोरी आहे. इथून पाठीमागून वाटते मंडळाचे अध्यक्ष आहे तिथं, मला वाटते पोलीस स्टेशनला काही कळवलं नव्हतं, पण आज पोलीस स्टेशनला ते या ठिकाणी पोंदेवाडी गावचे सरपंच आणि शेटवाळून आले होते. त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून अ, पोलिसांना माहिती दिली. मग पोलीस या ठिकाणी आले होते. ही तिसरी वेळ आहे. प्रशासन काही याबाबत अ, जरा उत्सुक दिसत नाही, परंतु हे मंदिर अर्ध इकडं आणि अर्ध शिरूरमध्ये असल्यामुळं शिरूरच्या पोलीस स्टेशनला पण कळवण्यात आलेलं आहे. माझ्या हिशोबाने काहीतरी मशिनरी एक चाळीस हजाराची आणि एक दीड तोळ्याचं सोनं असं या ठिकाणी गेलेलं आहे. परंतु मला प्रशासनाला विनंती करायची आहे की आपण या ठिकाणी जे रोडला जी रात्रीची गस्त घालताय, तर आपण या मंदिराकडे पण एक राऊंड मारला तर चांगलं होईल आणि चोरी पण जाणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
रात्री मंदिरामध्ये चोरी झाली, काय सांगाल?
रात्री सुमारे साडेनऊ दहा वाजता अ, आकाशामध्ये ड्रोन फिरत होते. स्वतः मी पाहिलेत आणि मी या मंदिराच्या बाजूलाच राहिला आहे. कमीत कमी एक दीड किलोमीटरवरती राहतो मी. तरी मी इथल्या सर्व ग्रामस्थांना, अध्यक्षांना, मंडळाच्या सर्व सभासदांना फोन केला होता.
तरी आम्ही सगळे आ- इथे येऊन चौकशी केली, बघितलं, जागे राहिलो, परंतु काही चोर आम्हाला सापडले नाही. नंतर आम्ही बारा एक दीडच्या नंतर झोपलो. अ, दीड दोनच्या नंतर स सुमारात चोरी झाली असं वाटतं, कारण का इथे लो कुत्री पण जास्त भुकत होती आणि साधारण दीड दीड एक तोळा सोनं गेलं असावं आणि मशिनरी पण गेल्या चाळीस एक हजाराच्या. आणि पुजारी सकाळी सहा वाजता पूजेला आल्यानंतर आम्हाला समजलं अशी अशी चोरी झाली म्हणून.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगता, रात्री अ, बराच लंपस आपल्याला काय सगळं कधी नेमकं ही घटना घडलेली कधी कळाले?
सकाळी पूजाच्या पुजारी सहा वाजता पूजा करायला तेव्हाच आम्हाला घटना कळाली. रात्री साडेबारा वाजता इथून ड्रोन फिरवत होते, मी स्वतः पाहिलेले, मी स्वतः उभा राहून पाहत होतो. आणि त्याच्यानंतर इथून दीड वाजता इथून बकराचा वाडा आहे बसायला, त्यांना विचारलं, ते म्हणले इकडे कुत्री भुकत होती, आम्ही काही लक्ष दिलं नाही त्याच्या, पण कुत्री जोरजोरात भुकत होती. म्हणजे साधारण घटना दीड दोनच्या दरम्यान ही घटना झालेली आहे रात्रीची.
रात्रीच्या प- प्रकाराबद्दल काय सांगाल?
रात्रीच्या प्रकाराबद्दल मला एकच सांगायचं आहे की गेल्या दोन तीन महिन्यापासून संविधानामध्ये डीपी चोर आणि डीपी खोलण्याचा प्रयत्न, डीप्या भरपूर गेलेल्या आहेत आणि दुसरीकडे हे ड्रोन फिरतात. या ड्रोनच्या यामुळं आमच्या नाथनगर वस्तीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरी गोष्ट, रात्री ही चोरी झाली, प- पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की असं अशी चोरी झाली. आम्ही सकाळी साडेसात वाजता इथं आलो, पाहिलं तर ख- हे ह्या लोखंडी सळईनी चोरी केली.
कटवणीच्या साईडने, कटवणीच्या का कोंड्या तोडला आणि हे कटवणी हे क
म्हणजे या सळईने क- कोंड्या तोडून आतमध्ये चोरी केली चोरांनी.
हो, आणि हे कट्टे ते इथे म्हणजे अं, हे आपला कट्ट इथं ठेवून गेले ते, म्हणजे त्यांच्याकडून विसरून राहिला ते ठेवून गेले आणि कडे कोंड्या आणि तोडला.
मला शिरूर प्रशासन असो किंवा आंबेगाव प्रशासन, पोलीस प्रशासनाला विनंती करायची की आपण कोणतीही शिव असो, कोणतेही आदित मंदिर असो, दोन्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण तुम्ही काहीही करा, पण हे चोर सापडले पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे.
पोलीस प्रशासन.
कारण की आमच्या नाथनगर वस्तीमध्ये इतकं भयभीत म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झाले. महिला असो, शाळेत जाणारी मुलं असो किंवा आमचे शेतकरी वर्ग असो, स- सध्या आणि बिबट्याचं एक आहे, बिबट्याचं पण इथं या ठिकाणी भरपूर अशी भीती आहे, त्यामुळं कुणीच दखल घेत नाहीये.
कोणी कुणी दखल घेत नाही
आम्ही वारंवार त्या ठिकाणी तक्रार करूनही मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे की आपण लवकरात लवकर याची दखल घ्यायची आणि जे कोण चोर असेल त्यांचा या ठिकाणी तपास करायचा आणि आमची जी न्याय वस्ती आहे त्या वस्तीला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती करत आहे की आपण लवकरात लवकर याचा शोध घ्यावा.
आणि तक- तक्रार करून सुद्धा दखल आम्हाला नाही.
लवकरात लवकर चोरांचा शोध घेऊन आम्हाला या प- याच्यातून भयमुक्त करावं असे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन विजय कानसकर सह संतोष ढोबळे, नाथनगर, सविंदणे, काळूबाई मंदिर.